नमस्कार मी डॉक्टर सोनाली फिजिओथेरपिस्ट हृदय आनंदी तर आयुष्य प्रकाश मे दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर चंद्र तेज कदम एंडोस्कोपिक न्यूरोवा स्पाइन सर्जन आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर स्मिता तांबे दंतरोग तज्ज्ञ या दिवाळीला तुमचे हास्य तेजस्वी व आरोग्यदायी ठरो तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आरोग्यदायी शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर चिन्मय जगदीश कुलकर्णी हृदयरोग तज्ज्ञ आपल्या सर्वांना हृदय निरोगी आनंदी व मंगलमय दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर बीना जंगीर Uh, मी रेडिओलॉजी कन्सल्टंट आहे आत्मा हॉस्पिटलमध्ये तर आमच्या रेडिओलॉजी विभागातर्फे तसेच समस्त आत्मा हॉस्पिटल तर्फे, तर्फे तुम्हाला सगळ्यांना आणि तुमच्या सगळ्या परिवारांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद डॉक्टर सुरेश पासरे त्वचर तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा हॅलो मी डॉक्टर अंकुश राहते आत्मा हॉस्पिटल येथे फुल टाइम फिजिशियन आणि आयसीयू कन्सल्टंट म्हणून जॉईन आहे उजळणाऱ्या दिव्यांप्रमाणे आपले आरोग्य आणि आयुष्य सदैव मी तेजस्वी राहो आपण सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर समीत हिरे कन्सल्टंट न्यूरो सर्जन आत्मा मालिक हॉस्पिटल माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद नमस्कार मित्रांनो मी डॉक्टर सनीसिंग सिंग फोरल अँड मॅक्झिलो फेशियल सर्जन आपण सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर गणेश आहे तुमचा अस्थिर तज्ञ व साधे प्रत्येक तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे व आत्मालिक आत्मा मालिक हॉस्पिटलच्या वतीनं दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर मयूर शिंदे युनिट हेड आत्मा हॉस्पिटल ओकुमठाण परमपूज्य सद्गुरु आत्मा मलिक कृपा कृपाशीर्वादासह आपणास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आत्मा मालिक दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा